मेथीची भाजी खाणाऱ्यांनो एकदा नक्की बघाच. मित्रांनो, मेथीची भाजी हृदयाच्या आरोग्यासाठी खूप हितकारक असू शकते. कारण मित्रांनो, मेथीची भाजी रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करते व चांगले कोलेस्ट्रॉल वाढवते. यामुळे धमनी काठिण्यता, हार्ट अटॅक, पक्षाघात, हाय ब्लड प्रेशर या विकाराचा धोका कमी होतो. तसेच रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी मेथीची भाजी फायदेशीर ठरते. यासाठी ज्यांना हाय ब्लड प्रेशरची समस्या आहे त्यांनी मेथीची भाजी जरूर खावी. वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्याबरोबरच ब्लड प्रेशरही कंट्रोलमध्ये ठेवत असल्याने मेथीची भाजी ही हृदयाच्या आरोग्यासाठी हितकारक असते. मित्रांनो, याचा दुसरा फायदा म्हणजे मेथी भाजी आपला मधुमेह दूर करू शकते. कारण मित्रांनो, अयोग्य आहार, बैठी जीवनशैली, व्यायामाचा अभाव यामुळे टाईप 2 प्रकाराचा मधुमेह होण्याचा प्रमाण अधिक वाढलेला आहे. त्या दृष्टीने मेथीची भाजी यावर खूप फायदेशीर ठरू शकते. कारण मेथीच्या भाजीत असणाऱ्या फायबरमुळे ब्लड शुगर कमी होते. मेथीची भाजी खाल्ल्याने रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास मदत होते. त्यामुळेच टाईप 2 प्रकाराच्या डायबिटीजपासून आपल्याला दूर राहता येते. मित्रांनो, याचा तिसरा फायदा म्हणजे आपण जर मेथीची भाजी खाल्ली तर आपलं वजन आटोक्यात राहू शकते. लठ्ठपणामुळे हार्ट अटॅक, पक्षाघात, हाय ब्लड प्रेशर, डायबिटीज अशा गंभीर आजारांचा धोका वाढतो. मेथीच्या भाजीत कॅलरीज कमी असतात, तसेच यात असणाऱ्या फायबरमुळे वजन आटोक्यात राहण्यास मदत होते. तर मित्रांनो, तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर तुमच्या आहारामध्ये मेथीची भाजी आवश्यक राहू द्या. मित्रांनो, याचा चौथा फायदा म्हणजे मेथी भाजी आपली पचनक्रिया उपयुक्त ठरवते. म्हणजे की आपली पचनक्रिया एक सुरळीत ठेवण्यासाठी मेथीची भाजी आपल्याला खूप उपयुक्त आहे. मेथीमध्ये फायबर्स मोठ्या प्रमाणात असल्याने पोट नियमित साफ होण्यास मदत होते. त्याचबरोबर मेथीच्या भाजी सेवन केल्यामुळे आपल्याला भूक व आपली पचनक्रिया खूप व्यवस्थित होते. तर मित्रांनो, मेथीची भाजी आपल्याला खाणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, मेथीच्या भाजीचा सर्वात मोठा फायदा आणि पाचवा फायदा म्हणजे आपल्याला मेथीची भाजी कॅन्सरपासून रक्षण करते. कारण मित्रांनो, मेथीच्या भाजीत असणाऱ्या उपयुक्त अँटीऑक्सिडंटमुळे रक्ताचा कर्करोग आणि आतड्याचा कर्करोगपासून आपली ही मेथी आपलं हे रक्षण करू शकते. त्यासाठी मित्रांनो, मेथी हे आपल्या शरीरासाठी किती उपयुक्त आहे हे तुम्हाला कळलंच असेल. तर मित्रांनो, तुम्ही जर मेथीची भाजी खात नसाल तर मित्रांनो, तुमच्या आहारामध्ये मेथीची भाजी आवश्यक ठेवा. मित्रांनो, मेथीच्या भाजीचा सहावा फायदा म्हणजे स्त्रियांच्या मासिक पाळीच्या तक्रारी दूर करते. स्त्रियांची अनियमित मासिक पाळी असणे किंवा मासिक पाळीत वेदना होणे अशा तक्रारी होत असल्यास आहारात मेथीच्या भाजीचा समावेश आवर्जून करा. तुमची जे मासिक पाळीची तक्रार असेल ते दूर होऊ शकते. मित्रांनो, याचा सातवा फायदा म्हणजे मेथीची भाजी बाळंतिणीसाठी खूप उपयुक्त ठरू शकते. बघा ते कशा प्रकारे मेथीची भाजी खाल्ल्यामुळे बाळंतींना दूध जास्त येण्यास मदत होते. आईचे दूध वाढवण्यासाठी मेथीची भाजी उपयुक्त असते. तसेच यामुळे बाळंतिणीत लोह व कॅल्शियम सुद्धा वाढते. त्यामुळे बाळंतीच्या आहारात मेथीच्या भाजीचा समावेश जरूर करावा.
तर मित्रांनो मेथीचे फायदे तर आहेत, पण मित्रांनो मेथीची भाजी किंवा पाने खाण्याची पद्धत कोणती आहे हे आता आपण जाणून घेऊया. मेथी भाजी आपण सलाड बनवून खाऊ शकतो. मेथी उकडून त्याचा रस करून सुद्धा पिऊ शकतो. मेथीचे पराठे सुद्धा आपण बनवून खाऊ शकतो. मेथी आणि बटाटा किंवा पनीर सोबत भाजी करून खाऊ शकतो. तसेच मित्रांनो मेथीमध्ये डाळ मिक्स करून सुद्धा खाऊ शकतो, त्यालाच आपण डाळ भाजी असे म्हणतो. तर मित्रांनो हे होते मेथीची भाजी खाण्याचे काही उपयुक्त आणि अगणित फायदे. मित्रांनो हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.